मित्रांनो, गहू या पिकामध्ये जे काही फुटव्याची संख्या वाढीसाठी आपल्याला काय उपाययोजना करणं गरजेचं आहे. मी इथं गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि फुटवे वाढीसाठी नेमकं कोणती फवारणी करावी किंवा कसं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कारण आपल्या गहू पिकाचं जे काही उत्पादन असतं तर ते जास्तीत जास्त जर सुरुवातीला फुटवे निघले वीस पंचवीस दिवसाच्या आसपास तर आपल्याला फायदा झालेला पाहायला मिळत असतं. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी विचारतात नेमकं कोणती फवारणी करावी, कोणतं खत व्यवस्थापन करावं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, प्रॉपर खत व्यवस्थापन, योग्य वेळेला खत व्यवस्थापन आणि त्याच्यासोबतच योग्य वेळेला पाणी व्यवस्थापन आणि योग्य वेळेला फवारणी व्यवस्थापन या तिन्ही गोष्टी जर तुम्ही प्रॉपर जर केल्या तर निश्चितच आपल्या गहू पिकाचे, आता हे पहा याला काहीच फुटवे नाही, तीन चार फुटवे आहेत, तर फुटवे वाढीसाठी फायदा हा होऊ शकतो. त्याच्यासोबतच एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही हा लाईव्ह प्लॉटमध्ये इथं पाहू शकता, जे काही गहू पीक आहे एकदमच दडपा करून टाकलेला आहे. जास्तीत जास्त जे काही सीड आहे किंवा गव्हाचं जे बिया आहे तर ते छोट्याशा क्षेत्रामध्ये इथं शेतकऱ्याचा पेरण्याचा जो हट्ट होता तर त्याच्यामुळे जे गहू पिकाचे फुटवे आहेत तर ते सुद्धा आपल्या गव्हाला तिथं कमी लागलेले पाहायला मिळू शकतात. मग नेमकं काय करणं गरजेचं आहे मित्रांनो, गहू पिकाचे जे काही फुटवे असतात तर ते बऱ्यापैकी पंधरा वीस पंचवीस तीस दिवसापर्यंत तिथं जास्तीत जास्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, जे काही तुम्ही खत व्यवस्थापन करता तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोणतंही खत टाका त्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा तिथं असणं गरजेचं आहे. जे काही खत टाकता तर ते सुरुवातीच्याच काळात पेरणी करते वेळेसच आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे आणि तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. ऑलरेडी खत व्यवस्थापन नेमकं कोणतं करावं याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आहे. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या गहू पिकाचे जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी आपल्याला प्रॉपर पाणी व्यवस्थापन सुद्धा करायचं आहे. आता बऱ्यापैकी पंधरा वीस पंचवीस दिवसाच्या आसपास चुकूनही आपल्या गहू पिकाला जो काही पाण्याचा ताण आहे तर तो पडू द्यायचा नाही. आता इथं जर तुम्ही लक्ष दिलं तर बऱ्यापैकी आपल्या पिकाची जी कोणत्याही जमिनीची जी वापसा कंडिशन असते, जोपर्यंत असा मातीचा मुटका बनत नाही तर तोपर्यंत आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं. जेव्हा मातीचा मुटका मुटका बनणं बंद होईल, म्हणजे डायरेक्ट मातीचा असा भुगा तयार व्हायला सुरुवात होईल, तर अशा टायमाला वापसा कंडिशन आलेली असते, तर त्या टायमाला आपल्याला पुन्हा एकदा जे काही पाणी व्यवस्थापन आहे तर ते आपल्या पिकाला तिथं देऊन घेणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या वीस पंचवीस दिवसाच्या आसपास आपल्या गहू पिकामध्ये पाण्याची चुकूनही टंचाई तिथं पडता कामा नये, कारण त्याच काळामध्ये जे काही आपल्या गहू पिकाचे तंतुमुळे वाढण्याची सुरुवात असते आणि याच टायमाला आपल्या गहू पिकाला जे काही फुटवे असतात तर ते सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आता दुसरं सगळं तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला पंचवीस तीस दिवसाच्या आसपास कंपल्सरी आपल्या गहू पिकामध्ये एक फवारणी करायची. फवारणी अतिशय जबरदस्त सांगतो, निश्चितच ही फवारणी जर तुम्ही तुमच्या गहू पिकामध्ये केली तर निश्चितच तुमच्या गहू पिकाचे जे काही फुटवे आहेत तर ते जास्तीत जास्त वाढीसाठी आपल्याला फायदा हा झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, जिबरलिक ॲसिड हा टेक्निकल घटक असलेलं कोणत्याही एखाद्या चांगल्या कंपनीचं औषध आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. जिबरल्या जिबरलिक ॲसिड एकतर डब्ल्यू डी जी फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं, लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा जे काही जिबरलिक ॲसिड आहे तर ते उपलब्ध आहेत. आता पावडर किंवा डब्ल्यू डी जी फॉर्ममधलं एक सुमिटोमो कंपनीचा प्रोजिप इझी या नावाचं जिबरलिक ॲसिड आहे. मित्रांनो, फक्त अडीच ग्राम प्रति एकरासाठी आपल्याला प्रोजिप इजी या जिबर्लिक ॲसिडचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. म्हणजे आपल्याला अडीच ग्रामचे दहा पाण्याचे ग्लास तिथं तयार करून घ्यायचे आहे आणि एक एक ग्लास एक एक फवारणी पंपाला तिथं टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकतर पावडर स्वरूपातलं नाही भेटलं तर लिक्विड स्वरूपातलं जे काही जिबर्लिक ॲसिड आहे zero point zero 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 one पर्सेंटवालं, तर तुम्ही कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं जसं होशी आहे किंवा इतर भरपूर सारे जे काही लिक्विड स्वरूपातले जिबर्लिक ॲसिड आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतात, तर तुम्ही त्याचा फवारणीमध्ये वापर करू शकता. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी या दोघांपैकी कोणतंही एक औषध वापरा आणि याच्यासोबत आपल्याला जास्तीत जास्त स्फुरद हा टेक्निकल घटक असलेला जे काही विद्राव्य खतं उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी एक जिबर्लिक ॲसिड, एक बारा एकसष्ट झिरो. आणि सध्याच्या काळामध्ये जर स्टेम बोरर म्हणजे खोड किडीचा जास्तीत जास्त जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही अशा टायमाला खोडकीड नियंत्रण करण्यासाठी आलिका या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता, ज्याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमाथॉक्झाम हा आपल्याला टेक्निकल घटक पाहायला मिळतोय. सेम टेक्निकल घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा, ज्याच्यामध्ये दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही आलिका सुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे सुरुवातीचं खत व्यवस्थापन, सुरुवातीच्या काळात पाणी व्यवस्थापन आणि एक चांगली फवारणी जर केली तर निश्चितच तुमच्या गहू पिकामध्ये जे काही फुटवे आहेत तर ते जास्तीत जास्त निघालेले पाहायला मिळतील. धन्यवाद.